नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? फ्रेंड्स, मी आता आले आहे गावाला. आजचा माझा दुसरा दिवस आहे. तर इथे आल्यावर एक एक नवीन गोष्टी मला कोकणातल्या पाहायला मिळत असतात. तुम्हाला माहिती आहे का, आमच्याकडे खूप साऱ्या सुपारीची झाडं आहेत, खूप साऱ्या पोपळी आहेत. इथे आम्ही कोकणामध्ये पोपळी म्हणतो. तुम्हाला माझ्या मागे दिसतच असतील पोपळी, सुपारीची झाडं. तर या सुपाऱ्या आहेत ना, कच्ची पण सुपारी मी दाखवते, या माझ्या मागून. कच्ची सुपारी तुम्हाला माहिती आहे का, या पोपळी आहेत ना खूप साऱ्या, तर यांना सुपाऱ्या पडत असतात. हे बघा, मी दाखवते तुम्हाला सुपारी, तुम्ही पाहू शकता कशी आहे, मस्त असं. पण हे सुपारीचं फळ बघा, हे काही खात नाही कोणी, तर ह्याच्या साली काढायच्या असतात. पण त्यासाठी बघ भरपूर पडले, तुम्हाला दाखवते. हे बघा, ही एक आहे, ही एक आहे. पाहू शकता तुम्ही किती साऱ्या सुपाऱ्या आहेत. ह्या सुपाऱ्या आहेत. तर या ओल्या सुपाऱ्या आहेत, त्या ओल्या आहेत ना, ते तुम्हाला माहितीच आहे, सुकवतात. मी दाखवते सुकवलेल्या पण. या पहा, या सुकलेल्या सुपाऱ्या आहेत. आणि या काय करतात माहिती आहे, ओल्या असतानाच या अशा याच्या माळी बनवतात. आणि ह्या सुकल्यानंतर काय माहिती आहे का, आई या माझ्या सोलते, माझी आई सोलते या सुपाऱ्या, पण हात म्हणजे ती कोयतीने सोलते आणि ते सोलणं खूप कठीण असतं, थोडंसं जड जातं. तर आता आपल्याला पाहायला मिळणार आहे, सुपारी सोलायची मशीन आणलेली आहे भावाने. तर त्याने सुपाऱ्या कशा लगेच लगेच सोलून होतात. तर आपण पाहूया तो कशा सुपाऱ्या सोलतो. हे ये रे समीर. तर ही आहे सुपारी सोलायची मशीन. अरे वा, लगेच सोलून झाली.
म्हणून.
पटकन होतं ना याने सोलून, नारळ जसं सोलतात तसे.
नारळ सोलतात तसंच असेल. फुटत नाही सुपारी, अख्खी येते.
हां, बापरे, मस्त.
ही कच्ची सुपारी पण मस्त अशी. हे ही मशीन कितीला?
मशीन किती?
मशीनची प्राइस काय आहे? मशीन काय?
500 रुपये. 500 रुपये.
एवढी कमी किंमत आहे? अरे वा, मस्त. मशीनची किंमत पण एकदम स्वस्त आहे. मशीन किती लांबी आहे याची? मशीनची लांबी लांबी आहे किती आहे रे? कशी म्हणजे पकड कशी असते, पकडीसारखीच आहे ती. पकडीमध्ये असं हे करायचं. म्हणजे एका साईडहून दाखवते मी, मगाशी समोरून दाखवली. छान. कोंबड्यांनी बॅकग्राऊंड म्युझिक टाकलेली आहे. नारळ कसे आपण सोलतो तसेच आहे. मस्त.
सुपाऱ्या वगैरे सुकलेलं काय चांगलं.
हम्म.
आता जरा मी पाहते, मला पण सुपारी सोलता येते काय. थांबा जरा. Let me try. Now I am going to remove the peel of the betel nut. Let me try. मी पाहते कसं करायचं. ओके, <laughs> हे कसं करायचं असं? हे आपल्याला काही जमत नाही. झालं झालं झालं, जमतंय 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 जमतंय. कुठलीही गोष्ट आपण प्रयत्न केला तर येतेच. <laughs> जमलं मला. परत एकदा, परत एकदा, परत एकदा. ते तेवढी सवय नाही ना आम्हाला. हां, जमलं जमलं जमलं. जमतंय जमतंय जमतंय. अरे वा, जमलं. पाहू शकता, जमलं मला. अजून एक करते. म्हणजे असं हे कोणी पण करू शकतं. छान. थोडी सवय नाही आहे मला, म्हणून एकदा का तुम्हाला कळलं हे सोलायची कशी, तर पटपट सोलू शकता. कारण मी बघितलं हाताने सोलायला खूप वेळ लागतो. पण मग आता समीर, आता हे बघ, याला ते काय झालं, याचं कवर नाही निघाले वरचं वरचं. हे बघ, हे याचं वरचं कवर नाही निघालं. ते फोडायचं काय असं?
अजून फोड ना त्याला आतमध्ये टाक.
ओके, फुटली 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 फुटली. अच्छा, नवीन आहे कामगार, त्यामुळे थोडंसं समजून घ्या.
ह्याला वेळ लागला, मला वेळ का लागतो माहिती आहे? कारण मला सवय नाही आहे. सवय असेल तर तुम्ही लगेच करू शकता. तर ही लगेच सुटली, लगेच निघाले, <laughs> 2 फटक्यामध्ये निघाले, पाहू शकता. तर एवढ्या साऱ्या सुपाऱ्या सोलल्या आहेत, 5 मिनटात सोललेल्या आहेत या, 5 ते 10 मिनटं, कारण आता सवय नाही आहे ना. तर पाहू शकता तुम्ही, ही मशीन आहे. केवढी अरे याला अर्धा फूट म्हणूया, अर्धा फूट लांब आहे. आणि किती रुंद आहे रे ही, किती लांबी आहे?
पाऊण फूट असेल.
पाऊण फूट आहे, पाऊण फूट लांब आहे आणि अर्ध्याहून थोडंसं कमी रुंद आहे ती, असं आहे. आणि ही म्हणजे पकडीसारखी. आणि हे पाहू शकता तुम्ही, याच्यामध्ये ती या खाचेमध्ये ती सुपारी बसवायची आणि असं हे करायचं. मस्त. तर ही मशीन अगदी स्वस्त आणि मस्त तुम्ही घेऊ शकता, फक्त 500 रुपयाला, 500 ना रे. तर नक्की घ्या अशी मशीन. म्हणजे ज्यांच्याकडे सुपारीची झाडं असतील ना, तर कोकणात तर सगळ्यांना माहिती आहे, पण अजून पण कदाचित नसेल माहिती लोकांना, तर ही अशी मशीन नक्की घ्या. कुठे मिळते रे ही, कुठून घेतली
रत्नागिरी.
ही मशीन? रत्नागिरीला एक दुकान आहे, तिथून घेतली. दुकानाचं नाव आहे काय रे? दुकानाचं नाव माहीत नाही आहे, ती ऑनलाईन नाही मिळणार पण तुम्हाला. रत्नागिरीमध्ये म्हणजे जिकडे अशी शेतीची अवजारं मिळतात ना, ती दुकानं शोधायची आणि त्यांना म्हणायचं की आम्हाला सुपारी सोलायची मशीन दाखवा, तर नक्की घ्या अशी मशीन. तर फ्रेंड्स, अशा वेगवेगळ्या मशीन्स म्हणजेच शेतीची अवजारे म्हणूया आपण, तर अशा उपलब्ध असतात मशीन्स मार्केटमध्ये. तर तुम्ही या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळ सोलायची मशीन दाखवली होती, ती पण इझी आहे, तशीच ही सुद्धा आहे मशीन. तर ही मशीन तुम्ही नक्की घ्या, म्हणजे ज्यांची सुपारीची झाडं असतील तर घ्या, कारण पटापट सुपाऱ्या सोलता येतात. कारण आता ते पूर्वीसारखं नाही राहिलं आहे की नवीन नवीन शोध येत असतात, त्यामुळे आपल्याला काम करणं पण सोपं जातं. तर ही ना मशीन तुम्ही नक्की घ्या. तर आजच्या मशीनबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, बाजारात जाऊन दुकानात जाऊन ही मशीन नक्कीच विकत घ्या. तर आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.